शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी नवीन योजना आणलेली आहे. त्या योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना. आता शेतकऱ्यांना 5 वर्ष मोफत वीज मिळणार आहे. त्याबद्दलचा सरकारने GR पण काढलेला आहे. तर मित्रांनो, याबद्दलची संपूर्ण माहिती करून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला मित्रांनो, काय आहे GRमध्ये आपण सविस्तर पाहूया. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 राबविण्याबाबत महाराष्ट्र शासनाने दिनांक 25 जुलै 2024 रोजी हा GR काढलेला आहे. याबद्दलच्या प्रस्तावना या प्रकारे आहे. महाराष्ट्र राज्यात मार्च 2024 अखेर 47.41 लाख इतके कृषीपंप ग्राहक आहेत. सदर ग्राहकांना महावितरण कंपनीमार्फत वीज पुरवठा करण्यात येतो. एकूण ग्राहकापैकी 16% कृषीपंप ग्राहक असून ऊर्जेच्या एकूण वापरापैकी सुमारे 30% ऊर्जेचा वापर कृषी क्षेत्रात होतो. कृषी ग्राहकांना सध्याच्या एकूण वार्षिक वीज उत्पन्न 39,246 युनिट आहे. प्रामुख्याने सदर विजेचा वापर कृषी पंपास वीज पुरवठा करण्यासाठी होतो. सध्या स्थितीत महाराष्ट्र राज्य नियामक आयोगाच्या निर्देशानुसार संपूर्ण राज्यात कृषी वाहिन्यावरील शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना रात्रीच्या काळात 10 ते 8 तास किंवा दिवसा 8 तास थ्री फेज विजेची उपलब्ध चक्राकार पद्धतीने करण्यात येते. जगातील हवामान बदल आणि अनियमित पर्जन्यामुळे राज्यातील कृषी व्यवसायावर दुष्परिणाम झाला असून शेती करणाऱ्या शेतकऱ्यावर नैसर्गिक आपत्ती ओढली आहे. राज्यातील शेतकरी अडचणीत आला आहे. त्याकरिता राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात देणे आवश्यक आहे. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्य शासनाने राज्यातील 7.5 HP पर्यंत शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा करण्याचे धोरण ठरवलेले आहे. माननीय मुख्यमंत्री वित्त व नियोजन यांनी दिनांक 28 जून 2024 रोजी पावसाळी अधिवेशनात 2024 मधील अर्थसंकल्पीय भाषणात मुद्दा 100 अन्वये खालीलप्रमाणे घोषणा केलेली आहे. भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे, याची आपल्याला जाणीव आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जगातील वातावरणीय बदलावामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्यांचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहे. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील शेतकरी बांधवांना मदतीच्या हाताची गरज आहे.
त्यासाठी त्यांना दिलासा देणारी मुख्यमंत्री बळीराजा वीज योजना मी आता घोषित करीत आहे. याद्वारे शेतकऱ्यावर येणाऱ्या वीज बिलाचा भार उचलण्याचे शासनाने ठरवले असून राज्यातील 44,03,000 शेतकऱ्यांच्या 7.5 अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना पूर्णतः मोफत वीज पुरवली जाईल. याकरिता 14,760 कोटी रुपये अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. याबद्दल शासनाने घेतलेला निर्णय या प्रकारे आहे. भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जगातील वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामान तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील 7.5 HP पर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना एप्रिल 2024 पासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. आता या योजनेची कालावधी या प्रकारे राहणार आहे. सदर योजना 5 वर्षासाठी एप्रिल 2024 ते मार्च 2029 पर्यंत राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. मात्र 3 वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबविण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. या योजनेसाठी शेतकऱ्यांची पात्रता या प्रकारे आहे. राज्यातील 7.5 HP पर्यंत शेतीपंपाच्या मंजूर भार असलेल्या सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहतील. तर हा होता मित्रांनो तुमच्यासाठी सरकारने काढलेला GR. Video आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय शेतकरी मित्रांनो.